मंडळी, रामकृष्ण हरी. मी श्रद्धा शिर्के आणि पुढारी न्यूजच्या आषाढी वारी स्पेशल या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आषाढी वारी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. दरवर्षी या वारीच्या निमित्ताने लाखो आणि करोडो Warkari लाडक्या विठुरायाच्या वारीसाठी, भेटीसाठी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात आणि याच वारीची प्रत्येक अपडेट दाखवण्यासाठी आजपासून आपल्या सर्वांचं लाडकं pudhari news घेऊन आलंय हा विशेष कार्यक्रम. दररोज संध्याकाळी 5:30 आणि सकाळी 6:30 वाजता हा कार्यक्रम तुम्हाला पाहता येणार आहे. अगदी घर बसल्या तुम्हाला याची देही याची डोळा आषाढीची वारी अनुभवता येणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात नवा कार्यक्रम वारी पंढरीची.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
मंडळी, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उद्या प्रस्थान होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर तुकाराम महाराज मंदिरामधील विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्याला आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. ही आकर्षक सजावट सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. उद्या तुकोबा रायांच्या होणाऱ्या प्रस्थानाची तयारी सुद्धा अगदी जोरदार सुरू आहे. दरम्यान देहूमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण देहूमध्ये आहोत. उद्या देहूतून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या Palkhi सोहळ्याचा प्रस्थान सोहळा संपन्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण देहूच्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये जी विठ्ठल रखुमाईची स्वयंभू मूर्ती आहे त्या मूर्तीच्या गाभाऱ्यामध्ये सध्या आपण आहोत. आपण बघू शकतो की सोहळ्याच्या प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी जी काही सजावट करण्यात आलेली आहे ती सजावट आपल्याला या ठिकाणी दिसते. भाविकांचा प्रचंड मोठा ओघ, वारकऱ्यांचा प्रचंड मोठा ओघ सध्या या मंदिराच्या दिशेने येतो आहे. दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवरती अनेक Warkari या ठिकाणी येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती हा गाभारा या ठिकाणी सजलेला आपल्याला दिसतोय. अगदी अशाच पद्धतीनं उद्याही याच्यामध्ये आणखी सजावट होईल. फुलांच्या सजावटीसह या ठिकाणी देहूमधला हा जो सुंदर असा परिसर आहे, हा सुंदर असा गाभारा आहे, हा अशाच पद्धतीनं सजलेला आपल्या सगळ्यांना दिसेल. आपल्या सगळ्यांच्या हा त्या ठिकाणी समोर येईल आणि मग त्यानंतर प्रस्थान सोहळ्याचा तो सज आपण सगळेजण पाहू शकू. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Dehu.
आणि या मंदिराच्या गाभाऱ्याची सजावट आपण पाहिली, अगदी आकर्षक पाहायला मिळते आणि याच प्रस्थानाकडे आपलं लक्ष सुद्धा असणार आहे. आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं प्रस्थान सुद्धा अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय आणि त्यामुळेच तयारीला सुद्धा आता बराच वेग आलाय. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या Palkhi सोहळ्यामधील शिस्त एक आदर्श निर्माण करणारी असते आणि यावेळी माऊलींच्या कोटीघर अर्थातच भांडार देखील महत्त्वाचं असतं. या कोटीघरामध्ये महिनाभर चालणाऱ्या सोहळ्यादरम्यान माऊलींच्या नित्य उपचार, नैवेद्य आणि पूजेसाठी लागणाऱ्या हजारो वस्तू संस्थानांकडून सोबत घेतल्या जातात. या वस्तूंमध्ये अगदी सुई दोऱ्यापासून सगळ्या मोठ्या वस्तूंचा समावेश असतो.
Palkhi रथासाठी लागणारी अवजारं, तंबूसाठी लागणारी साधनं, सर्व किराणा साहित्य आदींचा सुद्धा यात समावेश असतो. आणि या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या Palkhi सोहळ्याला 19 जून पासून सुरुवात होतीये. 19 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा संपन्न होतोय. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर आळंदी नगरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या Palkhi सोहळ्याची जय्यत अशी तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या Palkhi सोहळ्यातील जी कोठी आहे त्या कोठी रूम मध्ये खरं तर आलेलो आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण जे साहित्य आहे ते आता गोळा करण्याचं काम सुरू आहे. माझ्याबरोबर व्यवस्थापक आहेत जे ह्या संपूर्ण कोठी रूमचं काम पाहत आहेत. कशा पद्धतीने संपूर्ण या कोठी रूमचं काम सुरू आहे?
20 दिवस झाले गेले आम्ही ही तयारी करत आहे. पूजा अर्चेचं सामान, रोज लोक जी जेवतात त्यांच्याकरता जो शिदा लागणारा, अद्याप ऑफिस स्टॉपचं सगळं स्टेशनरी माल, करणा, अब्दागिरी, छत्री, देवाला जे जे उपकरणे लागतात ते सगळे आणि संपूर्ण किराणा माल याची सगळी व्यवस्था आज सगळ्यात पूर्ण झालेली आहे.
किती दिवसाचा हा संपूर्ण माल आपल्या बरोबर खरं तर घेऊन आपण पुढे वारीमध्ये घेऊन जातो?
आता हा साधारण आम्ही एक 32 दिवसांचा हा संपूर्ण आमचा Palkhi सोहळा प्रवास असतो. यामध्ये देवस्थानचे कर्मचारी, विश्वस्त, प्रशासकीय अधिकारी, पुजारी या सगळ्यांना आम्ही प्रसादाला, हा जेवण नसून आमचा माऊलीचा प्रसाद आहे, त्यामुळे लोक कोणी आली तरी आम्ही त्याला प्रसादाला बसवलं असं चालतं.
नक्कीच अनेक वस्तू खरं तर यामध्ये असतात आणि त्यात जर आपण पाहिलं तर किराणाही मोठ्या प्रमाणामध्ये घेऊन हे जे संपूर्ण वारकऱ्यांची व्यवस्था करणारे हे जे व्यवस्थापक आहेत ते वारीने पुढे जात असतात. माझ्याबरोबर व्यवस्थापकच आहेत. काय किती किराणा खरं तर या संपूर्ण सोहळ्यामध्ये बरोबर असणार आहे?
साधारणतः आपण 15,000 लोकांचा, म्हणजे पूर्ण 32 दिवसाला 15 ते 20,000 लोकांना जेवढा किराणा लागतो तेवढा आपण बरोबर घेतो. यात अनुषंगाने आपण घरी ज्या पद्धतीने आपण बनवतो त्या पद्धतीने आपण वारीत सुद्धा पूर्णपणे स्वयंपाक आपला असतो. चपाती, भाजी, वरण, भात, शिरा, रोज भाज्या वेगळ्या असतात, स्वीट वेगळं असतं. दोघं टाईम माऊलींचा प्रसाद हा आपण व्यवस्थितपणे इथं करत असतो.
नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हा संपूर्ण जो किराणा आहे तो तर बरोबर आहेच, मात्र Palkhi सोहळ्यामध्ये लागणाऱ्या बारीक सारीक वस्तूंचाही विचार खरं तर या कोठीमध्ये केल्याचं पाहायला मिळतंय आणि तशा पद्धतीने संपूर्ण गोळाबेरीज आता पूर्ण होत आल्याचं दिसून येतंय. कॅमेरामॅन निखिल सह तुषार झरेकर, pudhari News, Shri क्षेत्र आळंदी.
तर माऊली जे येणार आहेत त्यांच्यासाठी संपूर्ण भंडारगृह सुद्धा कसं सज्ज झालेलं आहे आपण तेच पाहत होतो. पुढे जाऊयात. संत तुकाराम महाराज Palkhi सोहळ्यासाठी धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटलांचा बलराज नावाचा अश्वसुद्धा प्रतापगड निवासस्थानी विधिवत पूजन करून देहूकडे रवाना करण्यात आलेला आहे. आणि गेल्या 35 वर्षांपासून मोहिते पाटलांचा अश्व संत तुकाराम महाराजांच्या Palkhi सोहळ्यात सहभागी होतो. प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी सुरू केलेली परंपरा त्यांचे पुत्र डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी सुरू ठेवली आहे. आणि धवलसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं, त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी अकलूजमधून जो मारवाड जातीचा घोडा मोहिते पाटील घराण्याची परंपरा आहे, सहकार महर्षी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांची परंपरा अविरत सुरू ठेवली आहे. ते आता माझ्याबरोबर धवलसिंह मोहिते पाटील आहेत. दादा, काय सांगाल की काय परंपरा आहे?
कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांपासून ही परंपरा सुरू झाली. देहू संस्थानचे सन्मान्य मोरे महाराज जेव्हा साहेबांकडे आले होते आणि अश्वसेवेच्या माध्यमातून तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये घोडा आपल्याकडून मिळावा, तेव्हापासून प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी हा घोडा द्यायला सुरू केला आणि गेल्या आज 40-45 वर्ष ही अश्वसेवा आपल्या कुटुंबाकडून तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये केली जाते. बलराज हा घोडा अतिशय उच्च ब्लड लाईनचा आणि शुभलक्षणी घोडा आहे. घोड्यांमध्ये जे बाल बोरे शुभलक्षणं पाहिली जातात ती सर्व शुभलक्षणं या बलराज घोड्यामध्ये आहेत. अबलक हे अतिशय शुभ मानला जातो आणि आज गेले 4-5 वर्षांपासून बलराज घोडा त्याची सेवा तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये देत आहे. आम्हाला विशेष आनंद होतो की आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून ही सेवा तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये देण्याचं जे भाग्य आमच्या कुटुंबाला मिळालं, असंच तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने चालू राहावं एवढीच प्रार्थना या ठिकाणी.
लाखोंच्या संख्येने Warkari असतात, घोडा बुजू नये म्हणून काय प्रकारची विशेष ट्रेनिंग दिली जाते त्याला?
नाही, घोडा लहानपणापासूनच जे पालखीत घोडा जातो त्याला लहानपणापासूनच आमच्या फार्मवरती स्टेबलवर ट्रेनिंग दिली जाते. बलराज हा घोडा आपल्याच पद्मप्रताप स्टड फार्मवरती याचा जन्म झाला आणि अतिशय उच्च कुळातला आणि चांगल्या टेम्परमेंट आणि शुभ लक्षणातला असल्यामुळे त्याला रोज रायडिंग आणि रोज त्याचे खरारा, मालिश, रपेट त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे एक चांगल्या टेम्परमेंटचा हा घोडा असल्यामुळे आजपर्यंत या घोड्याने पालखीमध्ये कुणालाही त्रास न देता आपली सेवा पार पाडलेली.
आपण पाहिलं की किती वर्षाची परंपरा आहे?
आज जवळजवळ 40-45 वर्ष झाली या परंपरेला. कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांपासून सुरू झालेली परंपरा आज आम्ही चालू ठेवत आहोत.
प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या काही एक आठवण आहे का की अशी की अश्व पळत असताना?
जी जी, बलराजच्या आधी शौर्य म्हणून घोडा होता आणि शौर्याच्या आधी एक सरकार म्हणून घोडा होता आणि साहेबांचा अतिशय लाडका घोडा होता. अकलूजच्या रिंगण सोहळ्यामध्ये रिंगण पूर्ण झाल्यानंतर साहेब त्या रिंगण पाहण्यासाठी त्या गर्दीमध्ये उभे होते. पण रिंगण पूर्ण झाल्यानंतर तो घोडा स्वतः साहेबांच्या तिथे गर्दीमध्ये येऊन साहेबांच्या छातीच्या इथे डोकं लावून उभा होता. आणि ते त्यातून आपण जेवढं प्रेम देऊ अश्वाला तिच्या कितीतर पटीनं अश्व सुद्धा मालकावर प्रेम करतोय, मला वाटतं त्या प्रसंगातून सगळ्यांना पाहायला मिळालं.
नक्कीच आपण पाहिलं तर 40 वर्षाची अविरत असलेली परंपरा मोहिते पाटलांचा जो मारवाड जातीचा घोडा आहे तो आता तुकाराम महाराजांच्या प्रस्थानासाठी आता निघालेला आहे. माऊली डांगे, pudhari news, अकलूज.
आणि अगदी आपण पाहिलं की अगदी 40 ते 45 वर्षांपासून ही परंपरा हे Warkari अजूनही तशीच जपतायत. पुढे येते Palkhi एकनाथ महाराजांची. शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज आषाढी वारी Palkhi सोहळ्याला उद्यापासून सुरुवात होतीये आणि पुढे 18 दिवस पायी Palkhi पंढरपूरसाठी प्रस्थान सुद्धा करणार आहे. दरम्यान Palkhi मार्गावर अनेक अडचणी येत आहेत आणि त्यामुळे शासनाने या अडचणी सोडवाव्यात अशी मागणी सुद्धा काही वारकऱ्यांकडून करण्यात येते. याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराज आषाढी वारी Palkhi सोहळ्याला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आपण पाहतो की अशी लगबग ही जी पैठण नगरीमध्ये सुरू झालेली आहे. या पालखीसाठी विशेष म्हणजे चांदीचा रथ बनवण्यात आलेला आहे आणि तो रथ आत्ताच या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि जेसीबीच्या साहाय्याने तो रथ आता टेम्पोतून बाहेर काढला जात आहे आणि त्यानंतर या रथाला इतर जी साहित्य असतात ती बसवली जाणार आहे आणि पूर्ण Palkhi सोहळ्यामध्ये हाच रथ सोबत असणार आहे. हा Palkhi सोहळ्याला उद्या पैठणच्या नाथवाड्यातून सुरुवात होणार आहे आणि नाथवंशज रघुनाथ बुवा गोसावी पालखीवाले यांच्या नेतृत्वात हा सोहळा पार पडणार आहे. पैठण येथील नाथवाड्यातून Palkhi पैठण येथील गावामध्ये संत एकनाथ महाराज समाधी मंदिरातील पादुका पांडुरंगाच्या भेटीला घेऊन निघेल. पुढील 18 दिवस पायी Palkhi प्रवास होईल व 5 जुलै रोजी Palkhi पंढरपूरमध्ये पोहोचेल. या 18 दिवसाच्या प्रवासामध्ये एकूण 5 रिंगण होतील. त्यातील पहिला रिंगण मिडसांगवी, दुसरे पारगाव, तिसरे नांगरडोह व चौथे कवेदंड येथे होईल व पाचवे शेवटचे उभे रिंगण व पादुका आरती पंढरपूर येथे होणार आहे. आणि त्याच दिवशी 5 जुलै रोजी श्री संत एकनाथ महाराज पादुकांचे भीमा स्नान होळे येथील नवीन पुलाजवळ होईल. तर 6 जुलै रोजी श्रीची पंढरपूर नगर प्रदक्षिणा होईल व 9 जुलै बुधवार रोजी श्री संत भानुदास महाराज पुण्यतिथी सोहळा पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात होईल. काल्याच्या समारोपानंतर या पालखीचं परतीचा प्रवास सुरू होईल. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशी एक आनंदाचं वातावरण पैठण नगरीमध्ये पाहायला मिळत आहे. पहिल्यांदाच अशा सागवानी लाकडावरती कोरीव काम करून चांदीचा हा आवरण या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. चांदीमध्ये खरं तर हा रथ मडवण्यात आलेला आहे आणि हाच रथ पुढील 18 दिवस Palkhi सोहळ्यामध्ये राहणार आहे. यासाठी जर आपण पाहिलं तर राज्यभरातून अनेक दिंड्या या पायी दिंड्या या पैठण नगरीमध्ये दाखल झालेल्या आहे. नियोजित अशा 40 पेक्षा अधिक आहेत, मात्र 100 पेक्षा अधिकच्या दिंड्या यामध्ये सामील होतील आणि या संपूर्ण परिसरामध्ये अशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर Warkari असतील, आबालवृद्ध असतील, हे या पैठण नगरीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि उद्यापासून या सोहळ्याला खरं तर सुरुवात होणार आहे. आणि या सोहळ्यासाठी आपण पाहतो की अशी जी लगबग आहे ती सुरू झालेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
आणि या पालखीचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे त्याचाच आढावा आमचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत ठेवत होते. आणि आपल्याला माहिती आहे मंडळी की Warkari संप्रदायामध्ये संत तुकोबारायांना मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तसंच देहू गावाला सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. देहूमधली एक वैशिष्ट्यपूर्ण वास्तू म्हणजे 14 टाळकरी प्रवेशद्वार आहे. दरम्यान या प्रवेशद्वाराचं महात्म्य कसं आहे, त्याचा नेमका इतिहास काय आहे, याच सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण देहूमध्ये आहोत. देहूमध्ये आल्यानंतर पावला पावलावर काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी दिसत असतात, ज्याला ऐतिहासिक संदर्भ असतात, ज्याला काही एक महात्म्य असतं, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं हे विलक्षण आयुष्य जिथं घडलं त्या देहूमध्ये सध्या आपण आहोत. त्याच वैशिष्ट्यपूर्ण वेगवेगळ्या गोष्टींमधलं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ही कमान आहे. ही 14 टाळकरी कमान आपण बघू शकतो. वेगवेगळे 14 टाळकरी जे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना निरंतर साथ देत होते, त्यांच्यासोबत टाळ घेऊन उभे राहत होते, त्यांच्या असणारी ही जी कमान आहे ती कमान या ठिकाणी दिसू लागतीये. महादजीपंत कुलकर्णी देहूकर हे त्यातले एक टाळकरी होते. त्याचबरोबर कान्होपराय देहूकर हे सुद्धा त्यांच्यासोबत उभे राहणारे दुसरे टाळकरी होते. त्याचबरोबर मालजी गाडे एलवाडीकर, संताजी तेली जनगाडे, गवरशेठ वाणी, मल्हारपंत कुलकर्णी, गंगाधरपंत मवाळ, रामेश्वर भट्ट बहुळकर, आबाजीपंत कुलकर्णी, कोंडोपंत लोहकरे, कोंड पाटील खांदवे, नावजी माळी, त्याचबरोबर शिवबा कासार आणि सोनबा ठाकूर अशी 14 वेगवेगळी मंडळी ही जी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या सोबत कायम साथीला असत, अशा या 14 टाळकऱ्यांचं हे जे प्रवेशद्वार आहे ते आपण बघू शकतो.
देहूमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा या 14 टाळकऱ्यांचं आपल्या सगळ्यांना दर्शन होत असतं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना साथ देणाऱ्या या 14 टाळकऱ्यांची आजही देहूमध्ये येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला अगदी प्रवेशावेळी साथ मिळत असते असं म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Dehu.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागू राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी, नाम म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. मंडळी, अभंगाच्या ओळींप्रमाणे जात संत नामदेव महाराजांच्या हिंगोलीमधील जन्मस्थानावरून पालखीचा पंढरपूरकडे प्रस्थान झालंय आणि यावेळी वारीसोबत 700 वारकऱ्यांची Palkhi पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. अगदी टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये Warkari पंढरीच्या दिशेने चालू लागलेले आहेत आणि दरम्यान हिंगोली शहरामध्ये संत नामदेवांच्या पालखीचा रिंगण सोहळा सुद्धा पार पडणार आहे. आणि याच सगळ्या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
संत नामदेव महाराज यांचं जन्मस्थान असलेल्या नरसी नामदेव येथून आज पंढरपूरच्या दिशेने नामदेव महाराज यांच्या पालखीचं जे आहे तर प्रस्थान झालेलं आहे. आपण बघतोय, आपण सध्या Palkhi मार्गावर आहोत आणि या Palkhi मार्गामध्ये जे आहे मोठ्या संख्येने Warkari जे आहेत सहभागी झाले आहेत आणि खरोखर एकूण मानाच्या पालखीपैकी ही मानाची जी Palkhi आहे आणि या पालखीमध्ये आज Warkari संप्रदाय याला जो आहे तर विठुरायाची आस लागलेली आहे आणि यामध्ये जे आहे तर आपल्या विठुरायाला डोळे भरून कधी पाहावं आणि कधी याचं दर्शन घ्यावं अशीच काहीशी आस जी आहे तर या पालखीतून आज दिसून येत आहे. खरं तर सुंदर असं नियोजन या पालखीचं करण्यात आलेलं आहे. भेटी लागे जीवा लागलीसे आस पाहे, रात्रंदिवस वाट तुझी, याप्रमाणे पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेल्या पालखीला आता आस पूर्णता लागलेली आहे ती विठुरायाच्या दर्शनासाठी.
संत शिरोमणी नामदेव महाराज.
आणि या सोहळ्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. मंडळी, अध्यात्म आणि विज्ञानाचं महाराष्ट्राला लाभलेलं वरदान म्हणजे आपली वारी. हजारो वर्षांची संत परंपरेचं वरदान लाभलेली विचारपूस म्हणजे वारी. सध्या महाराष्ट्रामध्ये वैष्णवांचा मेळा भरलेला आहे. खासदार अजित गोपछडे हे सुद्धा मोठ्या भक्तिभावाने वारी करत असतात आणि या वैष्णवांच्या मेळ्यासंदर्भात खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी, दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे. पाहूया.
अध्यात्म आणि विज्ञान याचं महाराष्ट्राला लाभलेलं वरदान म्हणजे वारी. सध्या महाराष्ट्रामध्ये वैष्णवांचा मेळा भरलाय आणि या वैष्णवांच्या मेळ्यासंदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आहेत डॉक्टर अजित गोपछडे. त्यांची वारी नक्की कशी आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, तुमचा आणि वारीचा संबंध कसा आला?
मी पदव्युत्तर शिक्षण घेण्यापासून ते पदवी प्राप्त झाल्याच्या नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यापर्यंत आणि आजतागायत अनेक वारींमध्ये मी स्वतः पायी चालत अनेक ठिकाणांमध्ये Warkari सगळ्या आमच्या बंधू भगिनी, काबाड कष्ट करणारा आमचा समाज, शेतकरी, शेतमजूर, आबालवृद्ध, महिला, मातृशक्ती, भगिनी सगळ्यांसोबत मी अनेक वर्षी या वारीचा अत्यंत चांगल्या पद्धतीने मला आनंद मिळतो. अनुभव अतिशय मला चांगले येतात. अध्यात्माचा आणि विज्ञानाचा जर एकत्रित संगम जर पाहायचा असेल तर माझ्या दृष्टीने ही जगातली एक सगळ्यात मोठी अद्भुत अशा पद्धतीची परंपरा आहे जी आमच्या हिंदुस्थानामध्ये चालते. माझ्या पांडुरंगाच्या चरणी मस्तक टेकवण्यासाठी आमचा सगळा समाज जाती, पंथ, धर्म, भाषा सगळं विसरून आम्ही सगळे एक जीवाने तल्लीन होऊन या मार्गावर आम्ही मार्गस्थ होत असतो. या जगामध्ये जे जे काही उच्च शिक्षित आमचे तरुण भारतातून बाहेर शिकायला गेलेले आहेत, संशोधनासाठी गेलेले आहेत, विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी गेले आहेत, ही सगळी मंडळी या काळामध्ये भारतामध्ये येऊन या आमच्या आषाढीच्या या आमच्या परंपरेमध्ये समाविष्ट होतात. आणि एका दृष्टिकोनातून हा एक मोठा बदल तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला याच्यामध्ये दिसायला मिळत आहे. वारीमध्ये बदल करण्यासारखं काही नाही. वारीमध्ये डॉक्टर म्हणून मी स्वतः आमची जी वैद्यकीय क्षेत्रातली जी टीम आहे आम्ही ठिकठिकाणी आरोग्याचे कॅम्प्स उभे करतो. आता ह्या आरोग्याचे कॅम्प्स जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढावेत अशी माझी अपेक्षा आहे. माझे अनेक सहकारी, हजारो तरुण डॉक्टर, सगळ्या ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदा असेल, होमिओपॅथी असेल, सगळ्या पॅथीचे निसर्गोपचार हे सगळे आम्ही कॅम्प्स लावतो. त्या ठिकाणी स्वच्छतेची पण गरज असते. ती स्वच्छता आम्ही स्वतःचा, मी खासदार आहे, मी आमदार आहे, आम्ही सगळं बाजूला ठेवून त्या ठिकाणच्या स्वच्छतेला आम्ही प्राधान्य देतो. ही वारी अध्यात्माची वारी आहे. खरं तर याला कुठल्याही जातीचा, पंथाचा, धर्माचा, भाषेचा अजिबात कलंक लावू नका. ही वारी म्हणजे अध्यात्माचीच आहे. तुम्हाला मी डॉक्टर म्हणून सांगतो, जर एखाद्याला जर बरं व्हायचं असेल तर त्यानं पायी चालत या वारीमध्ये रममाण व्हावं, तल्लीन व्हावं, भक्तिरसामध्ये तल्लीन व्हावं. आणि तो हा मनोवैज्ञानिक परिणाम पण असतो. अनेक जणांचे स्ट्रेस फॅक्टर कमी होतात.
एक नवीन एक विचार आपल्या समोर मांडण्याचं काम डॉक्टर अजित गोपछडे यांनी केलेलं आहे. सर, तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.
आणि आपण पाहिलं सर्वसामान्यच नाही तर राजकारण्यांपासून डॉक्टरांपासून प्रत्येक व्यक्ती या पांडुरंगाच्या चरणी अशाच प्रकारे लीन होत असतो अगदी भक्तिभावाने. आणि याच सगळ्या पालख्यांचे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत रोज आणि तंतोतंत पोहोचवणार आहे. उद्या पुन्हा याच वेळी आपण भेटतोय, तोपर्यंत नमस्कार.